नमस्ते सर्वांना, Ravina recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी साधी सिंपलमध्ये भेंडी कशी बनवायची ती दाखवणार आहे. तर ही मी भेंडी आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पुसून घेतलेले आहेत. तर आता ही कट कशी करायची ती दाखवते मी. ते बघा, अशी कट करून घेणार आहे मी, अशी तिरपी कट करून घेणार आहे आणि एकदम पातळ नाही कट करायची, थोडीशी जाडसरच ठेवायची. हे बघा, आता अशी मी सगळी आता ही कट करून घेणार आहे. हे बघा, अशी तिरपी कापलेली आहेत. ते सगळे मी कट करून घेते आणि कशी बनवायची दाखवते मी. ते ही बघा, अशी मी कापून घेतलीत. जास्त पातळ नाही कापायची, अशी कापून घ्यायची. हे बघा, मीडियम साईज. पातळ कापली की काय होतं, मग ते लगदा झाल्यासारखं होतं, असं चिकचिकीत. अशी कापून घ्यायची, मग दिसायला पण छान दिसतात आणि सिंपलमध्ये बनवायची आपल्याला. तर हिरवी मिरची आणि लसूण, ते बघा मी लसूण घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता. तर आता फोडणी देऊन दाखवते. कढई ठेवलेली आहे, तर आता फोडणी देते. ते बघा, आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आता मोहरी घालून घेते मी, जिरं. गॅस बारीक करायचं तेल तापल्यावर, तर मिरच्या तडतड उडतात ना. हे लसूण घालून घेतलं आणि हिरवी मिरची. गॅसची फ्लेम बारीक करायची. तर आता मिरची आपली बघा फ्राय झालेली आहे चांगली, लसूण मिरची. जास्त लाल नाही करायची लसूण वगैरे, मग चव जाते. गॅस बारीकच ठेवायचा आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. पहिलं थोडंच घालायचं, हळद नाही घातली मी. आता भेंडी घालून घ्यायची आणि चांगली तेलामध्ये परतून घ्यायची 5 मिनिटं, म्हणजे त्याचा शेवाळपणा असतो ना, चिकचिकीतपणा, तो निघून जातो. नंतर मग झाकण ठेवायचं. बारीक गॅसवरच चांगली परतून घ्यायची. आणि याच्यामध्ये आता मी टोमॅटो नाही तर त्याच्याऐवजी मी कोकम घालून घेते, आमसूल. भेंडीच्या भाजीमध्ये छान लागतं कोकम.
तर असं हे मी आता 2-3 मिनटं चांगलं परतून घेणार आहे. हे बघा, मी आता चांगली परतून घेतली 5 मिनटं लागून. हे बघा, चांगली हलवत राहायची, कारण का कुठे जर लागली ना तर मग ती कडवट लागतात भेंडी, मग भाजी कडवट लागते आपली. म्हणून तिथे थांबूनच चांगलं असं व्यवस्थित परतून घ्यायची. हे बघा, कुठेही डाग लागलेला नाही आहे, व्यवस्थित झाली. तर आता बारीक गॅस करायचा आणि शिजवून घ्यायची. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मी आता पाणी घालून घेते, थोडंसंच घालायचं, जास्त नाही. पाणी घातल्यावर काय होतं, ते चिकटपणा निघून जातो आणि सुकी सुकी होतात एकदम. आणि याच्यावर आता मी झाकण ठेवणार आहे आणि बारीक करून ठेवणार आहे. ही बघा आपली भेंडी, हे बघा कशी सुटसुटीत झालेली आहे, म्हणजे चिकटपणा त्याला नाहीच आहे. हे बघा, नाहीतर अशी शिजवताना किती पाणी घातलं पण पाणी घालून अशी चिकचिकीत झालेली नाही. हे मेन त्याच्यातली आहे. हो, नाहीतर अशी चिकट होते ना, हलवता पण येत नाही आपल्याला, एवढी चिकट होते. पण ही अजिबात चिकट झालेली नाही. हे बघा, सुटसुटीत झालेली आहे. तर अजूनही थोडी मी 2 मिनिटं शिजवणार आहे. मी आता झाकण ठेवते. हे बघा, आपली मस्तपैकी भेंडी तयार झालेली आहे, खाली लागलेली नाही आहे. आणि हे बघा, चिकट तर अजिबात नाही झाली. हो, आणि हळद मी का नाही घातली, हळदीमुळे ना थोडंसं टेस्ट वेगळी लागते. आणि ही टेस्ट बघा, कोकम टाकल्यानंतर अशी भाजी करून बघा तुम्ही, ही खूप छान लागते आणि मस्तपैकी शिजलेली आहे, ह्याला चिकटपणा अजिबात नाही आहे. तर ही रेसिपी नक्की तुम्ही करून बघा आणि झटपट होणारी आहे. हे बघा, ते शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.